एपिसोडची सुरुवात होते आपला हिरो पार्थसोबत. तो त्याच्या रूममध्ये उभा आहे आणि कोणाशी तरी फोनवर खूप खुश होऊन बोलतोय. Parth फोनवर बोलतो, "हो, माझी आता तब्येत चांगली आहे. Yes, I am fit and fine." तो हसतो. Parth पुढे बोलतो, "इनफॅक्ट मी आपल्या ऑफिसच्या ग्रुपवर मेसेज करणारच होतो की संध्याकाळी आपण कॉन कॉलवर भेटूयात. ओह, छान आराम झालाय माझा. Now I am back to work." समोरून कोणीतरी पार्टीबद्दल बोलतं. Parth कन्फ्यूज होऊन विचारतो, "पार्टी? कसली पार्टी?" पार्थला आठवतं. Parth बोलतो, "अरे हो, मी विसरलोच होतो. आज आपल्या ऑफिसमध्ये पार्टी आहे ना? Yes. तो ऐकतो आणि विचारतो, "कसली कंडिशन?" Parth ऐकून बोलतो, "अच्छा, आपल्या बायकांना घेऊन यायचंय पार्टीला? मी सुद्धा माझ्या बायकांना." तो पटकन स्वतःला थांबवतो आणि हसून करेक्ट करतो. Parth बोलतो, "सॉरी, माझ्या बायकोला घेऊन येतो पार्टीला. एकच है ना? Yes, see you. भेटूयात संध्याकाळी. हां." Parth फोन ठेवतो आणि खूप खुश दिसतोय. Parth स्वतःशीच बोलतो, "चला, आज बऱ्याच दिवसानंतर घराच्या बाहेर पडणार आहे, तेही पार्टीसाठी, तेही काव्यासोबत." तो विचार करायला लागतो. Parth बोलतो, "पण ते येतील का? का नाही येणार? आजकाल मूड चांगलाच असतो मांजरीचा." तितक्यात मागून काव्याचा जोरात आवाज येतो, "देशमुख!" Parth एकदम दचकून मागे बघतो. समोर Kavya उभी आहे. तिने चेहऱ्यावर हिरव्या रंगाचा फेसपॅक लावलाय आणि ती खूप रागात दिसतीये. Kavya रागातच चालत आत येते. Parth तिला बघून विचारतो, "काय काय झालं? काय ओरडताय? हे तोंडाला काय लावलंय?" Kavya चिडून बोलते, "मी तोंडाला काय लावलंय ते सोडून द्या, तुम्ही काय केलंय ते बघा आधी." Parth विचारतो, "काय केलंय मी?" Kavya बोलते, "अंघोळ करायला खूप आवडतं ना तुम्हाला? हां, शावर लावून असं." Parth तिला मध्येच थांबवतो, "एको, एवढं डिटेल्स नको आहेत मला." Kavya परत सुरू होते, "अंघोळ करायला आवडतं तर मग अंघोळ केल्यानंतर ओली लादी वायपरने स्वच्छ करायची एवढं कळत नाही का तुम्हाला देशमुख?" Parth थोडा घाबरून बोलतो, ते ते मी. Kavya ओरडून बोलते, "काय ते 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 मी ते काय फेसपॅक लावलाय? मी चेहरा धुवायला बाथरूममध्ये गेले, सरकन पडले असते सांगतीये." Parth तिचं सरकन ऐकून हसतो. तो हसू दाबायचा प्रयत्न करतो. Parth विचारतो, "कसं कसं सरकन?" Kavya अजून चिडून बोलते, "सरकन." Parth हसू दाबत बोलतो, "सरकन फेस पॅक." Kavya बोलते, "मस्करी सुचते तुम्हाला? मी आतमध्ये पडले असते सांगते तर ते काही नाही. हां, किती माघात पडलं असतं ते. नाही नाही, तुम्ही काही बोलूच नका हो देशमुख, प्लीज. आता तुमची बाथरूममध्ये एंट्री बंद करणार आहे मी आणि हो, तुमच्या त्या लाडक्या शावरला पत्रा लावून टाकणार आहे." Parth शॉक होऊन विचारतो, "मग अंघोळ कुठे करायची मी?" Kavya बोलते, "चौकात करा." Parth बोलतो, "काय? बघतील ना मला असं?" Kavya बोलते, "मला काहीही घेणं देणं नाहीये त्याचं. मी तुम्हाला सिरियसली सांगते हा देशमुख, मी तुमची बाथरूममध्ये एंट्री बंद म्हणजे बंदच करणार आहे." Parth लगेच सरेंडर करतो. Parth बोलतो, "सॉरी, मी पुढच्या वेळेस आंघोळीला गेलं की वायपरने स्वच्छ करून एक्झॉस्ट लावीन, म्हणजे ना सगळं क्लीन होईन, चकाचक सुकलेलं असेल." Kavya थोडी शांत होते. Kavya बोलते, "धन्यवाद आणि आज युद्धाच्या आधीच शरणागती पत्करल्याबद्दल मनापासून thank you." ती जायला वळते आणि पार्थला बोलते, "हां, बाजूला." Kavya रागातच तिथून निघून जाते.
Parth तिच्याकडे बघून हळूच हसतो. Kavya गेल्यानंतर Parth एकटाच हसतो. Parth मनात विचार करतो, मांजर तुमचा मूड बरा करण्यासाठी शरणागती पत्करलीय, नाहीतर हा बोका लढाई इतक्या सहजासहजी सोडणार नाही. तो हसून तयार व्हायला जातो. Kavya फेसपॅक धुवून परत रूममध्ये येते. Parth तिथेच उभा असतो. Parth तिला बघून अडखळत बोलायला सुरुवात करतो. Parth बोलतो, काय विचार करताय? Kavya त्याच्याकडे बघते. Parth बोलतो, ते ऑफिस मला काहीतरी सांगायचंय, ॲक्च्युली विचारायचंय. ते ना ऑफिसला, म्हणजे मी जाणारच आहे, पण जर का ते ऑफिसमध्ये. पार्थला शब्दच सुचत नाहीयेत. तो बोलता बोलता विचित्र डान्स स्टेप्स करायला लागतो. Kavya त्याला गोंधळून बघते. Kavya विचारते, हे काय करताय? Parth लाजून बोलतो, ओ डान्स, वा वा, चला करू डान्स. Kavya त्याला रागात बघते. Kavya बोलते, आ, दिवाळीत झाला तेवढा पुरे झाला. आणि मुळात ज्या माणसाला स्वतःचं बाथरूम साफ करता येत नाही त्या माणसाबरोबर डान्स करायला मी इंटरेस्टेड नाहीये. Parth बोलतो, सॉरी. Kavya बोलते, तुमचे शब्द गोल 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 फिरतायत म्हणून एकदाच काय ते तुम्हाला गोल फिरवून घेतलं. आता कसं थेट बोला, स्पष्ट बोला, मुद्द्यावर असं या ना पटकन. Parth बोलतो, बरं काय आहे म्हणजे आज ऑफिसमध्ये ना संध्याकाळी पार्टी आहे. Parth पुढे बोलणार तितक्यात काव्याचा फोन वाजतो. स्क्रीनवर अनिशा असं नाव दिसतं. Kavya वैतागून, पटकन बोलता येत नाहीयेत तिला. ती पार्थकडे बघतच फोन उचलते. Kavya फोनवर बोलते, हिला आहे ना चैन पडतच नाही बाबा. बोल ग, आरडाओरडा करू नको, शांतपणे बोल काय बोलायचे ते. संध्याकाळी ऑनलाईन क्लास? मला कळतच नाही हे ऑनलाईन का ठेवतात क्लासेस. ओ हो, नाही सॉरी, ते माझ्या लक्षातच नाही आलं गं, बरोबर आहे त्यांचं पण. नाही नाही बरोबर आहे, आपल्या क्लासला आग लागल्यामुळे रेनोव्हेशन चालू आहे तिथे, मग इन that केस ऑनलाईनच क्लासेस घ्यायला लागतील त्यांना. हां हां, तू काय काळजी करू नकोस, मी अटेंड करेन. हो हो नक्की, हां, आणि हो इन्फॉर्म करण्याबद्दल thank you. चल बाय अनिशा. Kavya फोन ठेवते. Kavya बोलते, ऑनलाईन क्लास, बोला काय बोलत होता? Parth थोडा नाराज होऊन बोलतो, काही नाही. काही नाही काय? काही नाही, संध्याकाळ, ऑफिस, पार्टी, बायको, तेवढे शब्द कळले मला. नाही नाही काही नाही. अरे असं कसं नाही नाही काही नाही? आत्ता तुम्ही बोललात ना काय ऑफिस, पार्टी, संध्याकाळ वगैरे, बोला ना, मोकळं व्हा ना हो. Parth शेवटी सांगतो. Parth बोलतो, आज संध्याकाळी ऑफिसमध्ये पार्टी आहे ना, तर असं ठरलंय की सगळ्यांनी आपल्या बायकांना घेऊन यायचंय. हे ऐकताच काव्याला हसू आवरत नाही. ती जोरजोरात हसायला लागते. Parth तिला बघतच राहतो. Kavya हसत हसत बोलते, देशमुख भारतातल्या टॉप 30मधल्या आर्किटेक्टपैकी एक, एवढा छोटा मुद्दा चखलीसारखा गोल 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 फिरवून सांगायची काय गरज होती? जाऊया की आपण. Parth एकदम खुश होतो. काय म्हणजे काय? माझ्याकडे सिल्वर कलरचा वन पीस आहे मस्त, तो घालते मी, चालेल? Parth खुश होऊन बोलतो, चालेल ना, तुम्ही काय घालणार? पार्थला अचानक काहीतरी आठवतं. Parth बोलतो, एक मिनिट, तुमचा आज संध्याकाळी ऑनलाईन क्लास आहे ना? Kavya बोलते, आहे की. मग मग अहो, तो काही रात्रभर नाहीये ना चालणार, संपेल. मग तो क्लास संपल्यानंतर जाऊया आपण. Parth बोलतो, पार्टी लेट नाईट चालणार आहे, तुमची रात्रीची रिव्हिजन बुडेल ना? Kavya बोलते, देशमुख, मी रोज रात्री रिव्हिजन करते आहो, मला पण ब्रेकची गरज असते ना. तुम्ही म्हणत असाल तर तुमच्यासाठी मी आजच रात्री ब्रेक घेते. Parth एकदम सिरियस होतो. Parth बोलतो, हे बघा, आपण पार्टी कॉम्प्रोमाइज करू शकतो, मला तुमचा अभ्यास कॉम्प्रोमाइज नाही करायचा आहे. Kavya बोलते, मला ब्रेकची गरज आहे ते सोडून द्या, पण तुम्ही इतके दिवस घरी बसून आहात, तुम्ही बाहेर पडाल, तुमच्या माणसांमध्ये जाल, बरं वाटेल हो तुम्हाला, एन्जॉय कराल तुम्ही. Parth बोलतो, तुम्ही पार्टीला येणार नाहीत तर मी सुद्धा पार्टीला जाणार नाही. हे ऐकून काव्याला राग येतो. Kavya बोलते, अहो ह्याला काय अर्थ आहे हो देशमुख, हं? मी स्वतःहून म्हणते तुम्हाला मी येते, तर तेही तुम्हाला चालत नाहीये. मी म्हणाले बाबा ठीक आहे, मी घरी बसून माझा माझा अभ्यास करते, तुम्ही जा, तर तेही तुम्हाला नकोय, असे कसं? Parth शांतपणे समजावतो. Parth बोलतो, Kavya, तुम्ही माझ्याबरोबर आलात तर मला आवडेलच, पण तुमचा अभ्यास जास्त महत्त्वाचा आहे माझ्यासाठी. हे बघा, अभ्यासाच्या बाबतीत मी फार सिरियस आहे हां. तुम्हाला सांगतो, माझी 12वी झाल्यानंतर बाबांनी पहिल्यांदा कलर TV आणला घरी. अख्ख्या पवारचाळीत फक्त आपल्या घरात कलर TV होता. त्याच वेळेस वर्ल्ड कपच्या क्रिकेटच्या मॅचेस होत्या, पण नेमकी जीवाची 10वीची परीक्षा होती. मी कोणाला त्या टीव्हीला हात लावून दिला नाही जोपर्यंत त्याचे सगळे पेपर संपत नाहीत तोपर्यंत. त्यावर्षी पहिल्यांदा Parth देशमुखने क्रिकेट नाही पाहिलं, पण माझ्या भावाला मन लावून अभ्यास करताना पाहिलं. त्यावर्षी वर्ल्ड कप आपण नाही जिंकला, पण जेव्हा जीवाचा 10वीचा रिझल्ट लागला, त्याचं मार्कशीट हातात घेतल्यानंतर मला वर्ल्ड कप हातात घेतल्याचं फिलिंग आलं. हे ऐकून Kavya इमोशनल होते. ती त्याच्याकडे खूप प्रेमाने आणि आधाराने बघत राहते. Parth पुढे बोलतो, मला तेच फिलिंग पुन्हा अनुभवायचंय Kavya. फायनल्सच्या परीक्षेत सेंचुरी मारताना बघायचंय मला तुम्हाला. मग तुमच्या प्रगतीमध्ये कुठलेही अडथळे आले तर ते दूर करायला मी आहे. तुमच्या अभ्यासात ज्या गोष्टींनी अडथळा निर्माण होईल त्या सगळ्या गोष्टींवर मी पाणी सोडायला तयार आहे Kavya. काव्याच्या डोळ्यात पाणी येतं. Parth बोलतो, तुमच्यासाठी अशा हजार पार्ट्या सोडून देईन मी. लाल दिव्याच्या गाडीत बसायचं असेल ना तर लाल फुग्यामागे धावू नये माणसाने. शेवटी मोहापेक्षा ध्येय मोठं. Kavya काहीच बोलू शकत नाही. ती फक्त त्याच्याकडे बघत राहते. Parth तिच्या स्टडी टेबलकडे जातो आणि बोलतो, चला. तो तिथून तिचा चष्मा उचलतो आणि तिच्याकडे येतो. Parth बोलतो, हं. Parth हळूवारपणे स्वतःच्या हाताने काव्याला चष्मा लावतो. दोघेही एक क्षण एकमेकांच्या डोळ्यात बघतात. बॅकग्राऊंडला एक सुंदर रोमॅन्टिक धून वाजायला लागते. Kavya लाजते आणि नजर खाली घेते. Parth मग टेबलवरून तिचं UPSCचं पुस्तक उचलतो आणि तिच्या हातात देतो. Kavya पुस्तकाकडे आणि मग पार्थकडे बघून एक गोड स्माईल देते. Parth पण तिच्याकडे बघून हसतो आणि अभ्यास करा या इशाऱ्याने मान हलवून तिथून निघून जातो. Kavya मात्र त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघतच राहते. खूप भावूक झालेली दिसते.
आता सीन शिफ्ट होतो Jiva आणि Nandini च्या रूममध्ये. Jiva पिवळ्या रंगाच्या सँडोमध्ये जोरात वेट लिफ्टिंग करतोय. Jiva मोजतोय 17, 18, 19. तेवढ्यात Nandini आत येते. Nandini काळजीने बोलते, ओ Jiva, अहो जरा हळू, अहो हे काय, कसला घाम आलाय तुम्हाला. Jiva दमलेला बोलतो, हो.
इतके दिवस जिम केली नव्हती ना, त्यामुळे जरा आज जास्त वर्कआउट करतोय. Nandini त्याला टावेल आणि पाण्याचा ग्लास आणून देते. जीवा बोलतो, "Thanks." Nandini त्याच्याजवळ उभी राहून बोलते, "Jiva, thank you so much." Jiva पाणी पिता पिता विचारतो, "का?" Nandini बोलते, "तुम्ही खरंच खूप कष्ट घेतलेत माझ्यासाठी. माझा आनंदी वावरसुद्धा मला परत मिळवून दिलात. फक्त मला अजून कळलेलं नाहीये, हे एवढं सगळं कसं केलं तुम्ही?" जीवा बोलतो, "कसं कसं म्हणजे?" Nandini विचारते, "अहो म्हणजे 10 करोड, एवढे 10 करोड कुठून आणलेत?" जीवा विषय टाळत बोलतो, "तू का सारखं सारखं त्याच विषयावर येतेस यार? आम खाऊ ना, गुठलिया मत गिनो." Nandini बोलते, "जीवा." जीवा बोलतो, "अरे." Nandini त्याला सिरियसली बोलते, "माझ्या डोक्यावर हात ठेवून खरं खरं सांगा, तुम्ही काही खोटं बोलत नाहीत ना माझ्याशी?" जीवा तिचा हात बाजूला करत बोलतो, "हा काय वेडेपणा आहे?" Nandini हट्टाले बोलते, "जीवा प्लीज, खरं खरं काय ते सांगा ना. मागच्या वेळीसुद्धा तुम्ही असंच काहीतरी हसून विषय टाळला होतात. आज तरी खरं काय ते सांगा ना. हे बघा, काहीही करून मला आज माझ्या प्रश्नाचं उत्तर हवंय. अरे, तेवढे 10 करोड कुठून आणलेत तुम्ही? जीवा, प्लीज सांगा ना." जीवा शेवटी खोटं बोलायचे ठरवतो. जीवा बोलतो, "खरं तर मी तुला सांगणार नव्हतो, पण तू इतका इतका फोर्स करतीयस म्हणून सांगतो. मी शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक केली होती. सो ते 5 करोड त्या प्रॉफिटचे आले आणि राहिलेल्या 5 करोडचं मी बँकेचं लोन केलंय." Nandini ला मोठा धक्का बसतो. Nandini शॉक होऊन विचारते, "काय? तुम्ही 5 करोड रुपयांचं लोन घेतलं?" ती पुढे विचारते, तुम्ही खरं सांगताय ना मला?" जीवा बोलतो, "अरे, मी आत्ता खरं सांगतोय तरी तरी डाऊट घेतेस तू माझ्यावर?" Nandini विचारते, "ए, एक मिनिट, बँकेकडून लोन घेताना आपल्याला काहीतरी गहाण ठेवावं लागतं. तुम्ही काय गहाण ठेवलंय एवढं?" जीवा मनातल्या मनात घाबरतो. जीवा मनात विचार करतो, एक खरं लपायला अजून किती खोटं बोलावं लागणार आहे मला? Nandini परत विचारते, "जीवा, प्लीज सांगा ना. अहो बोला ना प्लीज, मला टेन्शन येतंय आता." जीवा बोलतो, "ते मी 5 करोडसाठी शाहूवाडीची प्रॉपर्टी मॉर्गेज ठेवली आहे." हे ऐकून Nandini पूर्णपणे हादरते. Nandini घाबरून बोलते, "काय? अहो काय बोलताय तुम्ही? हे जर घरात कळलं ना तर?" जीवा तिला शांत करत बोलतो, "कसं कळेल? लोन 20 वर्षांसाठी केलंय मी. पुढचे 10 वर्ष मी भरपूर मेहनत करून लोन फेडून टाकेन ग आणि पेपर्स परत मिळवेन प्रॉपर्टीचे." Nandini लगेच त्याला सपोर्ट करते. Nandini बोलते, "फक्त तुम्ही नाही, आपण. या लोनचं जे काही मंथली इन्स्टॉलमेंट येईल त्यातले अर्धे पैसे मी देईन तुम्हाला." "नाही नाही, अजिबात नाही." Nandini ठामपणे बोलते, "नाही, आता मी तुमचं काहीच ऐकणार नाहीये. प्लीज, आता मी जे सांगते ते फायनल आहे." जीवा तिला शांत करायला बोलतो, "बरं ठीक आहे, आता तरी झाला का तुझा आत्मा शांत?" Nandini ला तिची चूक कळते. Nandini बोलते, "सॉरी जीवा, खरंच सॉरी. मी संशय घेतला तुमच्यावर. अहो पण काय करू, मला खरंच खूप काळजी वाटत होती. मला फक्त एवढंच हवंय की आता परत तुम्ही कुठे अडचणीत नको यायला, बस." ती हसते. "बरं, मी
मी ज्यूस आणते तुमच्यासाठी. Nandini खुश होऊन निघून जाते, पण Jiva मात्र खूप टेन्शनमध्ये दिसतो. तो स्वतःच्या ओठांवरून हात फिरवतो, जसं काही खोटं बोलल्यामुळे तो अडकलाय. आता सीन जातो डायनिंग टेबलवर. आजी आणि आजोबा बुद्धिबळ म्हणजे चेस खेळत बसले आहेत. आजी आजोबांची एक सोंगटी मारते आणि बोलते, "गेला गेला, उंटा गेला. तुमचा राजा धोक्यात आहे बरं का देशमुख." आजोबा बोलतात, "दिसतंय ते मला." आजी बोलते, "एवढी काय घाई मग? फुल फॉर्ममध्ये आहात ना सध्या तुम्ही?" आजोबा बोलतात, "काहीही काय." आजी बोलते, "काहीही काय म्हणजे काय? ज्या सणसणीत स्टाईलने तुम्ही तुमच्या त्या खोकली मैत्रिणीला सुनावलेत ना, सल्यूट सल्यूट. आणि तो खलबत्ता, बाप रे! म्हणजे आत्तापर्यंत खलबत्त्यामध्ये लसूण, मिरे, धणे, बदाम, खारीक हे सगळं कुटताना बघितलं मी, पण पेनड्राईव्ह कुटलेला खलबत्ता पहिल्यांदाच बघितला मी." आजोबा हसून बोलतात, "खरंच खरंच, म्हणूनच तू मला आवडतेस म्हणू." आजीला अजून विचारते, "काय म्हणजे राजहंसाला कसा निरक्षीर विवेक कळतो, तसं तुला ना दुधातलं पाणी, पाण्यातलं दूध बरोबर कळतं." आजी बोलते, "असं म्हणताय तुम्ही? पण मीही भरकटलेच होते की मग मध्ये." आजोबा तिला समजावतात, "ठीक आहे, माणसं आहोत आपण. मग आणि काय, राग, लोभ, मद, मत्सर, माया या सगळ्या रसांनी भरलेल्या बाटल्यांसारखी असतात आपली मनं. चुका होतात आणि होणारच, झाल्याच पाहिजेत मी म्हणतो. त्यातनंच शिकता येतं ना." आजी रसून बोलते, "हसो, झालं गेलं गंगेला मिळालं. दिवाळी तर छान पार पडली." आजोबा बोलतात, "हो, आणि आता माझं मन खरंच शांत आहे." आजी बोलते, "आणि तुम्हाला सांगू, आपली मुलं, त्यांच्या बायका आता सुखाने नांदू लागलेत असं मला तरी वाटतंय बाबा." आजोबा बोलतात, "नाही नाही, आणि जरी ते नांदत नसतील ना, तरी आता त्यांचे त्यांचे मार्ग त्यांना शोधू देत. कळतंय का तुला? आपण आता लुडबुड नाही करायची. आपण म्हाताऱ्या आईबापांनी आता रिटायर्ड व्हायचं, लक्षात ठेव. हां, आणि आपल्या सेकंड हनीमूनचा विचार करायचा." आजी लाजून बोलते, "काही काय बोलताय हो तुम्ही?" "काही काय म्हणजे? ए मनू, जाऊ ना आपण कुठेतरी असं युरोप ब्युरोप फिरून येऊ ना फर्स्ट क्लास." आजी बोलते, "मला कुठेही यायचं नाहीये तुमच्याबरोबर." आजोबा बोलतात, "असं काय? चल की जाऊया. मग आपण एक काम करूया." आजी विचारते, "काय?" "म्हणजे आपण आपल्या नातवंडांची तोंड बघूया आणि मग जाऊया फिरायला, युरोप का कुठे तुम्ही म्हणाल तिथे. म्हणजे झालंच. अगं, कवळी लावायच्या वयात कंठ खावी का माणसाने? अगं तुला सांगू, तुझी मुलं आहेत ना, ते लग्न करायला खूप वेळ लावणार आहेत. आणि एकदा का ती छोटी छोटी बाळं घरामध्ये अशी रांगताना, पालथी होताना बघितलीस, तर तुझा पाय कशाला निघतोय घरातनं?" आजी हसून बोलते, "हे मात्र अगदी खरं आहे." आजोबा बोलतात, "मग कसं माझं मन ओळखताना तुम्ही देशमुख?" आजी बोलते, "फक्त एवढंच मात्र तुम्हाला ओळखता येत नाहीये की आपला राजा जरा जपून ठेवावा, नाहीतर महिनीचा हत्ती त्याला उडवून लावेल. Check and mate. आजी आजोबांना चेकमेट करते. आजोबा डोक्याला हात लावून बसतात. आजोबा बोलतात, चाळणी आहेस ग तू मनू, मुलांच्या सुखी संसाराची स्वप्न दाखवत मस्त पत्ता कापलास ग माझा. दोघेही खळखळून हसायला लागतात. Nandini तिच्या रूममध्ये आरशासमोर उभी असते. तेवढ्यात तिच्या फोनवर एक मेसेज येतो. Nandini मेसेज वाचून बोलते, Counselor message. Jiva रूममध्ये येतो. तोही फोन बघतो. Jiva बोलतो, मला पण आला. दोघेही रूमच्या बाहेर येतात आणि एकमेकांसमोर उभे राहतात. दोघेही गप्प आहेत आणि त्यांच्या हातात फोन आहे. Nandini जीवाकडे बघते, Jiva तिच्याकडे बघतो. फ्लॅशबॅकमध्ये Jiva आणि Nandini एका काउन्सिलरसमोर बसलेत. काउन्सिलर विचारतो, तर तुम्हाला डिवोर्स हवाय? Jiva बोलतो, हो. काउन्सिलर पेपर्सवर सही करतो. Jiva आणि Nandini एकमेकांकडेच बघत राहतात. पार्थच्या रूममध्ये Parth आणि Kavya दोघेही आपापल्या फोनमध्ये बघून उभे आहेत. दोघेही एकमेकांकडे बघतात. आता Parth आणि Kavya एका वेगळ्या लेडी काउन्सिलर समोर बसलेत. काउन्सिलर Parth आणि काव्याला बोलते, तुम्ही किती दिवस संसार केला ते तुम्हाला नेमकं लक्षात आहे? मग तरीही आता हा संसार नकोसा का झालाय तुम्हाला? Parth बोलतो, खरं तर मला माझ्या बायकोसोबत कोर्टाची नाही, देवळाची पायरी चढायची होती. पण भक्ती आणि लग्न मारून मुटकून नाही करतायत, त्यामुळे आम्हाला डिवोर्स देऊन टाका, म्हणजे आम्हाला एकमेकांचा त्रास नाही होणार. काउन्सिलर बोलते, डिवोर्स घेण्याआधी कायद्यानुसार तुम्हाला किमान 6 महिने तरी एकत्र राहावं लागेल. हवं तर ही तुमच्या नात्याची शेवटची संधी समजा. काउन्सिलर जोरात पेपर्सवर शिक्का मारते. काव्याच्या डोळ्यात टेन्शन दिसते. Kavya काळजीच्या सुरात बोलते, 3 महिने झाले सुद्धा, आता भेटायला लागेल काउन्सिलर्सना. Jiva Nandini ला बोलतो, आणि भेटून काय सांगणार आहोत आपण? सीन स्प्लिट स्क्रीनमध्ये जातो. एका बाजूला Parth आणि Kavya आणि दुसऱ्या बाजूला Jiva आणि Nandini. चौघेही खूप टेन्शनमध्ये आणि गप्प उभे आहेत. सगळ्यांच्या मनात तोच कोर्टाचा सीन आणि काउन्सिलरचे शब्द घुमत आहेत. पुढील भागाच्या प्रोमोमध्ये दाखवतात की Kavya किचनमध्ये आई आणि वहिनीसोबत काहीतरी बनवत आहे. Parth तिथे येतो. आई काव्याला काहीतरी बोलत आहे आणि Parth तिच्याकडे बघून हसतोय. दुसऱ्या सीनमध्ये Nandini जीवाला बोलते, काय किती बोलता, दम नाही लागत का तुम्हाला? Jiva कंटाळून वर बघून हात जोडतो आणि बोलतो, ए देवा, एकदाची काय ती या जीवाची बडबड बंद कर बाबा. Nandini रागात येऊन त्याच्या तोंडावर हात ठेवते. आजचा एपिसोड इथेच संपतो.